नमस्कार मित्रांनो, आता सर्वांचं लक्ष लागलं आहे ते सोळा तारखेच्या फुरसुंगी मैदानाकडं, कारण की येथे सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा आदत किंग सुंदर तसेच चतुर्थ हिंदी केसरी सर्जा हा सुद्धा या मैदानात शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि सुंदरचे पैरे कोणासोबत आहे त्याचीच मी ही व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. वार मंगळवार, दिनांक सोळा एप्रिल रोजी श्री शंभू महादेव उत्सवानिमित्त फुरसुंगी येथे भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांकाला एक लाख एकवीस, द्वितीय क्रमांकाला एक लाख, तृतीय क्रमांकाला एक्क्याऐंशी, चतुर्थला एकसष्ट, पंचमला एकावन्न, षष्टमला एक्केचाळीस, सप्तमला एकतीस अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत आणि प्रवेश फी फक्त बाराशे रुपये. मोठी बक्षिसं असल्यामुळे या मैदानात सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. चला तर आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, सर्जाचा पैरा आहे यवतमाळचा लक्षासोबत. यवतमाळचा लक्षा आणि हिंदकेसरी सर्जा ही जोडी फुरसुंगी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सरांचा आदत किंग सुंदर, आदत किंग सुंदरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, आदत किंग सुंदरचा पैरा आहे आमदारसोबत. मित्रांनो, आमदार आणि आदत किंग सुंदर ही जोडी फुरसुंगी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. ह्या दोन्ही जोड्या म्हणजे सर्जा आणि यवतमाळचा लक्षा, सुंदर आणि आमदार या दोन जोड्या फुरसुंगी मैदानात कशा पलतील हे आपल्याला सोळा तारखेला फुरसुंगी मैदानात समजणारच आहे. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ आपला हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच पैऱ्यांबद्दल खात्रीशीर आणि शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. म्हणूनच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.